कुठे गेली जी सूरजची पोरगी? नाही दिसून राहिली काकू. कुठे गेली सूरजची पोरगी? हा, दिसलीच नाही बाप्पा.
अव, झोपली आहे ते बिचारे. <laughs> तिच्या धाकानं का नाही आम्हाला का नाही सकाळीच वरण भात मांडा लागते. आता जेवते का नाही ते, तर त्याच्यामुळे मग आम्ही पहिले का नाही कोणी पण ते रोशनी उठो का मी उठो, ब्रश गिश केला, तोंड मोंड धुतलं का पहिले का नाही तिच्यासाठी लहानसा कुकर घेतला. हा, त्या कुकरमध्ये या तर मग सगळ्यासाठी वरण भात मांडायचं, नाही तर मग तिच्यासाठी नाही का मुंगाची डाळीची खिचडी मांडतो थोडीशी. आता खाते का नाही ते, त्याच्यामुळे. मग जेवली बाई आणि झोपली बाई ते. हा, आंघोळ दिली करून तिले, आंघोळ केल्याबरोबर जेवली बाई मस्त आणि झोपून गेली होती. चारलं तिले तर.
माय बाई, हो का जी? मस्त आहे मग. तुमच्याकडे ड्युटी असन नाही तिले चाराची, झोपवाची नाही? आजीचं कामच असते ते.
हो ना बाई जीवा, मग चारणं, तिची आंघोळ करणं, तिले फिरवणं, पाहणं सर्व मायाकडंच. मग मीच करतो आता. मग नाही तर काय, आता मी हाव ना बाई रिकामी. हा, हे कमरीले जेव्हापासून लागलं का नाही माया, तेव्हापासून नाही का जास्त व्हायला नाही पाहून राहिलं. ते जागेवरच नाही आली का काय तर बरं आहे म्हणा तसं. जसं जातो थोडा वेळ बाहेर सोबत जातो मांग मांग त्याच्या. घरच्याच चालली आता, घरच्या वावरात आहे का नाही बाया. आता हे 2 दिवस झाले पाऊस आहे, तर त्याच्यामुळे नेल्या आणि त्या दिवशी वापस आणल्या बाई बाया. तर मग सूरज म्हणे राहू दे, 2 दिवस तडण येऊ दे म्हणे त्याले, हा वावराले मग नेऊ म्हणे बाया. तर मग नेल्याच नाही बाई. आणि मग तिची माय कामं करते आणि मी तिले पाहतो. ते तरी काय काय करू ना माय. मग ते सूरजचा डब्बा, तिच्या सासऱ्याचा डब्बा, घरी या लेकराचं, लहान लेकराच्या घरी कमी करा लागते कपडे, हे ते करते बाप्पा ते आता. पहिले करे घिस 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 नेटच लागे तिच्या, आता माहित नाही, आता करते बाप्पा.
माय काकू, लहान आहे ना जी रोशनी बी, कुठं जास्त वयाची आहे? 19 वर्ष चालू आहे वाटते तिने, नाही? मग किती लहान आहे ते वयानं. मग काय समजणार बिचारीले, एवढूशा वयात लेकरूही झालं आणि ते एवढ्या लवकर, नाही?
आता बाई आम्ही म्हणलो होतो त्याले, सांग बरं बाई तू जीवा. त्याले त्याचं समजलं नाही का? लग्नाच्या पहिलेच हे करून ठेवलं त्यानं. घाईघाईत लग्न करा लागलो मामा आम्हाले. मग दोन चार पाहुणे बोलून जास्त काही केलं नाही होतं बाई त्याचं लग्नात, लयच घाईघाई झालं. मग काय करावं मग आता? त्याले जास्त हे होतं, आपण काय करावं त्याच्यात, नाही? आता घेऊन बसली बाई, नाही तर चांगली शिकती, चांगली हे करती तर नाही.
आजकालचा जमानाच तसा आहे काकू, काय करावं? आजकालचा जमानाच तसा आहे. आमच्या शहरामध्ये तुम्हाला सांगतो, सिटीत असे पोरं पोरी आजी 17-18 वर्षाचे भरत नाही बिचारे. हा, पण काय त्याचं बोलणं आणि काय त्याचं बापा ते फिरणं गाडीवर बसून. मी म्हणतो बाई कधी कधी आता खिडकीतून पाहतो का नाही, तर समोर कॉलेजच आहे. मी म्हणतो बाई कधी कधी यायच्या मायबापाले काय म्हणन, पाहिलं गेलं तर यायच्या मायबापाले किती वाईट वाटन बाई. लेकरं शिकाले जाते, का काय करते, बेकार वाटते जी. आ काकू, आमच्या वेळेस आम्हाला नुसतं कॉलेज आणि घर आणि घर आणि कॉलेज. आता ज्योतीनं मी कॉलेजमध्ये जाऊ होतं. आ सांगा बरं, कॉलेजशिवाय आम्हाला इकडं तिकडं बस. आमचा टायमिंग कॉलेजचा आणि घरी यायचा टायमिंग बस. एक बस राही आमची वाली आणि बस तेवढंच आमचं, दुसरं काही नाही जी.
हा, आता काय करतं बाई, दिवसांदिवस जमाना बदलते, टाइम बदलते, सगळे दिवस सारखे नाही राहत. त्याच्यासोबत आपल्याला आता बदलाच लागत नाही. आता लेकरं करते तर काय करतं सांगतो.
अरे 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 अरे, जीवाताई होय का? लय दिवसाच्या बाद आली हो तू जीवाताई.
हो ना. आणि तू काऊन रे? आ लग्न झालं म्हणून असं दिसून राहिला का रे बापा? आ सूरज, काय झालं तू? आ काऊन असं सावडा सावडा काळा काळा दिसतो रे? गोरा तर होता मार.
काय होत आई तू बी <laughs> मजाक उडवतो माई. तुझं कसं लग्न झालं तर बारकी झाली तू, तसं माझं लग्न झालं ना म्हणून मी काढा पडलो. तुला नवरा चांगला भेटला नाही आणि मला बायको चांगली भेटली नाही, <laughs> असंच समज आता.
काय हाय कमीन वानाचं, काय बोलते पाय पाय हो कसं बोलते. एका लेकराचा बाप झाला पण बोलायचं याला अजून संवाद नाही बाई.
काकू, सूरज पहिलेपासूनच असा आहे, मनमोकळ्या स्वभावाचा. आ पटकन बोलून देते, राग नाही राहत त्याच्या मनात, काही नाही राहत. असाच आहे बाई सूरज पहिलेपासून.
आपलं कामच तसं आहे ताई. काय म्हणते तुझी पोरगी गिरगी, नवरा गिवरा काय म्हणते?
काही नाही बा, चालू आहे आमचं असंच आता. ते कसं चालू आहे तसं आता आमचा संसार गाडा चालू आहे.
असं हो का? चांगली गोष्ट आहे ना. पोरगी किती मोठी झाली होती?
झाली ना रे, 5 वर्षाची झाली ना आता.
बस मग ताई, हा मी कामाला जातो, मला घाई आहे आता.
हो जा ना, जा जा.
रोशने, अय रोशने, अहो झाला काय हो डबा झाला काय?
मस्त जोड आहे बाई दोघाचा. काही असं काकू, हा दोघे बरे झाले एकमेकाले.
माय काय करतो माय, लय भांडणं करते दोघही जण. आपापल्या मनानं केलं तरी पण का नाही कुत्र्या मांजऱ्यासारखे वसकावूनच धावते एकमेकावर. काय करतो सांग. <laughs>
माय हो का जी? मला तर माहीतच नाही जी, भांडणे होते यायचे.
चालू राहते आता त्याच वाला असंच थोडंफार मजाकी मजाकी चालू राहते त्याचं.
जाऊ दे आता, ते तर प्रत्येक नवरा बायकोमध्ये राहते म्हणा. बाकी जोडी मस्त आहे त्याची. पण सूरज मोठा असेल ना जी लय रोशनीपेक्षा?
हो बाई जीवा मोठा आहे ना चांगला तो, पण त्या पोट्टीला नाही समजलं आपण काय करावं. ते पोट्टी लहान आहे, लय लहान आहे त्याच्यापेक्षा, कमसे कम 10 वर्षांनी लहान असन ते.
हा ये बाई, हो का जी? आणि लय फरक आहे ना जी मग.
हाय तसंही, पण आता मग ती नाही पाहिलं असन का नाही याच्याजवळ. हा पैसा पाणी अदला, एकटंच पोरग, एवढं वावर धावर कोणाला होणार, त्यालेच होणार का नाही? ते छाटीच आहे ना.
हो ते आहे म्हणा.
तू शायर है, मैं तेरी शायरी, तू आशिक है, मैं तेरी आशिकी, तुमसे मिलने को दिल करता है, तुमसे मिलने को दिल करता है, ओ मेरे साजना, तू शायर है, मैं तेरी शायरी. अहो बाई, अय काय नाव आहे बाई या पोरीचं हो? अरे सेता, सेता, ए सेता, ए सेता. ह्या काकू कोण हो इकडे? काय म्हणता जी काकू, काय झालं? अहो बाई, तुझी सासू कुठं गेली हो? त्या सासूले आवाज दे बरं. आ दे बरं त्या सासूले आवाज, काम होतं त्या सासू सोबत थोडंसं. आई तर घरीच नाही जी काकू, तिकडंच गेल्या त्या वाल्या. काहून, कोणतं काम होतं? तो माय, आता कुठं पाहू हो त्या सासूले मी? आ तो आव दुसऱ्या गावले आम्ही गेलतो का नाही कामाले त्या दुसऱ्या गावात, तर तो माणूस आला पैसे घेऊन कामाचे, तर म्हणून म्हटलं त्या सासूले बोलवाले आली. सगळ्या बाया बसलेल्या आहे, तर मी म्हटलं तुझी सासू कुठं आहे हो बापा? तिकडं तर आली नाही हो बापा, तिथून तर आता मी आली. त्या सासूचेच पैसे राहिले ना, सगळ्याचा हिशोब तो सारखाच करून राहिला, म्हणजे सोबतच करून राहिला, तर त्या सासूले बोलवाले आली मी. आता आई तिकडंच गेल्या बा, मले जातानी तर तिकडंच दिसल्या, घरी तर नाही आहे. आ आता छायाताई भांडे घासून राहिली, मी इकडून झाडझूड करून राहिली, तर माझ्या समोरच गेल्या तिकडं. मले तर घरात नाही आहे त्यावाल्या, बाहेरच जाताना दिसल्या. सासूही मोठी आहे हो, भिंगरीसारखी इकडं जाते तिकडं जाते, दहा इकडं 10 वेळा मला फिरा लागते माहिती आहे सासूच्या मागं. आ कुठं गेली न कुठं नाही तो तुझी सासू, बनलीच आहे हो तुझी सासू तर. आता कुठं पाहू बाई त्या सासूले हो? चालला जाईन बाई मग, राहीन त्या सासूचे पैसे. तो म्हणे देत नाही म्हणे कोणाजवळ. त्याले म्हटलं आमच्या जवळ द्या, तर देत नाही म्हणे. तो चालला जाईन ना मग, राहीन त्या सासूचेच.
कोण चालला जाय नो बबिता?
आमाय, तुम्ही इकडून कुठून आले हो बाप्पा? आ तुमच्या घरी आली, आजी तो आला नाही का? आ हडके, हडके आला ना त्या गावाले, आपण गेलतो नाही का त्याच्या निंदाले, तर तो आला ना पैसे घेऊन. चला ना, गावान तिच्या सांगण्यात बसलेला आहे सगळ्या बाया. चला, तुम्ही कुठं गेलत्या?
माय, ते जीवा आली का नाही त्या बहिणीच्या घरी? आता गेलती बाई अशीच, बसतानी दिसली ते पहिलेच, तर मी गेली तर बसली बाई थोडीशी, सांगितले तर अशीच बसली, मले काय माहित बाई. चाल मग चाल, आले तर बरं झालं बाई, आणले तर त्यानं. चाल, त्याच्या गावात कोण गेलं असतं बाई मागाले, चाल.
चला ना मग पटकन चला, तो हिशोब करून राहिला बायाचा. चला. काय बापा तुम्ही कशा फिरता इकडं तिकडं, 10 वेळा इकडं चक्रामध्ये, 10 वेळा तिकडं चक्रामध्ये.
लय फिरली हो मायासाठी तू तर. आ शिकून राहिली मले इकडं आणि तिकडं. इथंच आली असन तू डायरेक्ट माया घरी. आणि कुठं गेलती हो मले पाहाले?
चला चला. अलगच आहे बाई या बायाचं, <laughs> गावाकडल्या बायाचं मजा येते यायची वाली. <laughs> मैं शायर नहीं, दीवाना नहीं, मैं आशिक नहीं, परवाना नहीं.
तुला तर म्हटलं होतं काल मी तुला घ्यायला येईन म्हणून, चल ना माझ्या घरी. हा, तुला तर म्हटलं होतं, मी आईलाही सांगून ठेवलं, चल ना. अगं शीतल, मामीला विचारलं नाही का मी? आ, मामीला विचारलंच नाही मी. मामी मग मी बिना सांगितल्यानं आली तर मामी पाहेन नाही का मग मला इकडं तिकडं? हा, म्हणून मग मामीला सांगून येतो ना. चंदा काकू, चंदा काकू कुठं आहे? नाही का घरी?
काऊन हो बाई, काय झालं वा? आ हो वा शीतल, काय झालं हो बाई?
चंदा मामी, मी नाही का सोनमला माझ्या घरी नेतो म्हटलं. आज रविवार आहे का नाही, तिला म्हटलं होतं काल बस स्टॉपवर माझ्या घरी येशील म्हटलं. ते बी घरी बोर होते का नाही, तर नेतो म्हटलं मी. तर ते म्हणते मामीला विचारायचं आहे म्हणते, मामीला सांगितलं नाही म्हणते. हिला येऊ नाही देत का जी माझ्या घरी?
काऊन नाही हो बाई, ने ना बाई, ने ना, ने ना, ने ना. हा, तिले मैत्रीण नाही ना हो बाई तसा. हा, सोनमले कुठं मैत्रीण आहे इथं ठेवायला? बोरच होते. दुपारून आम्ही कामाला गेलो होतो ना, आज चांगली उघाड पडली तर चाला ना आज वावरात, मी वावरात जाणार. ने ना तिले, ने ने. तसे बी कामं धामं झालेले आहे, घेऊन जाय तिले, घेऊन जाय. हा, नेत जावं थोडंसं, राहत जा तिच्यासोबत. आता इथं तिचं नंबरच लागायचा आहे ना बाई त्या हॉस्टेलमध्ये, तर तोपर्यंत जोपर्यंत आहे तोपर्यंत पाय बाई तिले चांगलं, तिले सांगत जा बाई तू गावातलं थोडंसं. हा, सांगत जा, नेत जा ना सोबती. हा.
हो मामी, हो ना, म्हणून तिला तेच म्हटलं, चल म्हटलं माझ्या घरी.
जा ना सोनम, तुम्हाला जायचं आहे तर जा ना, जा.
ठीक आहे मामी, मी हिचं घर आहे पण नाही पाहिलं, कालच आमची ओळख झाली ना त्याच्यामुळे आणि गावही नाही पाहिलं, तर जातो म्हटलं. हे म्हणे हो मी दुपारून येईन म्हणे तुला घ्यायला.
जा ना मग, जा ना. आजी रोशनही नाही आहे ना घरी? रोशनही गेला वाटते ना? आ रोशनीच्या घरी गेला ना ते पोरीले आणाले आपल्या स्माइलीले. मी बी ते पैसेवाला आला तर त्याच्या इकडं जाऊन पाहतो. ते बाहेरगावचा आला का नाही माणूस, मले आपल्या बबितानं आवाज दिला तर मी तिकडं चालली पैसे आणासाठी. गेट गिट लावून द्या बरोबर. हा, दरवाजा की बंद करून द्या सोनम, आणि गेट गिट लावून द्या, मी का नाही पैसे घेऊन येतो. हा.
हो ना मामी, लावून देतो. तुम्ही आताच चालल्या का?
हो बाई, आत्ताच चालली मी, आत्ताच चालली ना. चालला गिल्ला जाय आणि तेवढेच पैसे होते मा दोन पैसे घरात. काय 5 का 6 दिवस आहे बाई मायवाले. हा, एक अर्धा आहे वाटते आणि बाकीचे 5 का काहीतरी असे दिवस आहे. घेऊन येतो बाई पैसे मी. जा तुम्ही जा. शीतल, आणून देजो बाई त्याले सोनमले घरपर्यंत. हा, त्याले रस्ता नाही माहित बरं, गल्ल्या गुल्ल्या बरोबर आणून देजो मा हा त्याले.
हो जी मामी, आणून देतो, आणून देतो. नाही बाबा, मी नाही, मी नाही, मला दाखवायचं नाही, मी येणार नाही बरं मी पोरासमोर. हा, तुम्हाला सांगतो मी. हा, मी ते पोरासमोर येणार नाही, मी चालली जाईन कुणीकडे, तुम्हाला सांगतो मी.
अहो संध्या, आपल्याला काही जुडवायचं आहे का त्याच्यासोबत? हा, जुडवायचं आहे का? पोरगा पाहून तर घेतो. नाही आवडलं तर आपली काही जबरदस्ती थोडी आहे. हा, पाहून घे, एकदा पाहून घे त्या पोराले. हा, मग नंतर पाहू ना आपण. हा, जुडवायचंच थोडी आहे, लगेच जुडते काय पाहिल्याबरोबर?
पाहायचंही नाही आणि मला काहीच नाही. अरे हो, श्वेताताई, तुम्ही तसंच केलं, जुडवायचं नाही जुडवायचं नाही करू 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 तिचं लग्न करून टाकलं. हो ना, आता काय तिने शिक्षण शिकायचं होतं आणि तुम्ही मधातच आणलं. माहीतच नाही करायचं, मी नाही करत, मग मला पाहतच नाही आहे. त्या बाप काय म्हणते याकडे ऐकून तर घे बिचारे.
हा, अहो चांगला पोरगा आहे म्हणते, चांगला आहे तर पाहून घे. हा, पाहून घे थोडसा.
बाई, मी तर माझ्या बाबाच्या समोर असं बी नाही म्हणू शकू बाई. आ आता पहा बरं, यायले किती सूट आहे बाई संध्याताईले. आ बरं, यायचं लग्नाचं वय झालं ना, किती शिकते तर काय माहीत.
मी नाही म्हणलं ना, मला अजून 2 वर्ष लग्न करायचं नाही आहे. मी 2 वर्ष हे उद्या डबल MA उद्या मायवाला, मग मी पाहीन, मग नंतर नंतर करीन मी. आता सध्याच मला काही करायचं नाही. आणि तुम्ही काही मला पोरगा गिरगा दाखवू नका, तुम्ही गोष्टी नका करत जाऊ बरं अशा.
अहो, तसं त्याच्या लग्नात पाहिलं होतं तुले, त्या पाहुण्यानं पाहिलं होतं, त्याला आवडली, चांगली पोरगी आहे म्हणे, कोणाची होय म्हणून पत्ता काढला तर आपली घरपर्यंत त्यानं निरोप पाठवला, दाखवत असेल तर दाखवा म्हणे. हा, पाहिले काय हरकत आहे, पोरगा चांगला आहे ना, बँकेत आहे, प्रायव्हेट बँकेत आहे, पण बँकेत आहे म्हणते ना पोरगा.
बाई, पाहून घे ना. हा, पाहून घे ना संध्या. नाही म्हटलं नाही मी, मला नाही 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 पाहायचं, मला नाही पाहायचं, मला पाहायचंच नाही. मला माझं शिक्षण पूर्ण करायचं आहे. मला नाही पाहायचं म्हणजे नाही पाहायचं. मग बाबा, तुम्ही आणूच नका, मला पाहायचं नाही.
करावच्या बहीण मा बिन तर ह्या पोट्टीचं आता झालं. मी त्या पाहुण्याले होय नाही म्हटलं, घरी विचारतो म्हटलं मी. हा, हो म्हटलं असतं तर येईन तर बस, मला तर खाली पाहायची वेळच आणली होती.
आणि तुम्ही जर पाहुणे आणले ना बाबा, मी राहणार नाही घरी. हा, पहिलेच सांगतो, मी राहणार नाही. हा, मग मला म्हणता नका तुम्ही, मला दोष नका द्यायचा तुम्ही. मी काय श्वेताताई नाही होय, चुपचाप ऐकून घेईन. मी नाही ऐकत. मग मला शिक्षण करायचं आहे म्हटलं तर करायचं आहे.
आजी, पाहून तर घ्या, एक वेळा पाहून तर घ्या. आता ते बाबाही म्हणते, आई म्हणते, पाहून तर घ्या. हा, कसा आहे पोरगा, काय आहे, तुम्हाला जबरदस्ती थोडी करून राहिलं कोणी.
नाही, तुम्ही चुपचाप बसा बरं. तुम्ही मधात नका बोलू मायावाल्या. श्वेताताईच्या मधात बोलली तुम्ही, मधा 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 मधात करे माय नका करत जात जाऊ. हा, तुम्हाला सांगतो मी, माई मर्जी, मला नाही पाहायचं आहे, नाही पाहायचं आहे.
ए संधे, काऊन मा हा काऊन माजल्यासारखी करतो? काऊन त्याच्या स्वतःशी बोलून राहिली? काय म्हणून राहिली ते तुले? हा, म्हणाले मार जोरात जोरात ओरडून राहिली आणि तुम्ही असं आणि तुम्ही तसा. हा, हो वा, काऊन वयाने मोठी आहे त्यापेक्षा मानाने मोठी आहे, वहिनी वहिनी ते असं बोलत असते का?
जाऊ द्या बाबा, बोलल्या तर बोलल्या, असं काही नाही, मला काही राग गीग नाही आला त्याच्या बोलण्याचा. जाऊ द्या. मी फक्त एवढंच म्हटलं तुम्हाला संध्याताई, काही एक वेळा पाहिले काय हरकत आहे बा, शिक्षण नंतरही करू शकता तुम्ही.
श्वेताताईचं इथं तसंच झालं. हा, श्वेताताई कुठं कॉलेजमध्ये जाते का काही जाते? पहिले असंच म्हणे, लग्नानंतर शिकजो शिकजो म्हणून.
आता त्याचा रिझल्ट लागायचा आहे ना अजून, आता लागन एक दोन दिवसात त्याचा रिझल्ट. त्या दिवशीच बोलल्या त्या माझ्या सोबत फोनवर, लागन त्याचा रिझल्ट, त्यांना ते बी कॉलेज करन ना साल चालू.
काही असो वहिनी, मला नाही का लग्न करायचं नाही म्हणजे नाही. मला लग्नही करायचं नाही, मला पोरगाही पाहायचा नाही. बद्दीच जिद्दीला आहे बाई पोट्टी, खरंच जिद्दीला आहे. हा, ते श्वेतामाई मोठी पोट्टी तरी बरी होती. हा, पण हे लयच जिद्दीला आहे, हे ऐकणारच नाही बापा कोणाले. हा, मी पहिलेच सांगतो, घरी आणायच्या पहिलेच. हा, मग तुम्ही म्हणता नका, मला पाहिजे नाही दिसले का मी उठूनच पाहतो मग इथून. हा, मी कुठे जाईन, मैत्रिणीच्या घरी की कुठे चालली जाईन, पाहुणे जाईपर्यंत मी येणारच नाही बाबा. तुम्हाला पहिलेच सांगतो मी, मला आणू नका तुम्ही पाहिजे नाही.